शिंदेंची इच्छा धुडकावली, फडणवीसांकडून उद्धव ठाकरेंना बळ, निवडणुकांच्या तोंडावर महाराष्ट्रात उलटफेर. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या अध्यक्षपदी माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची फेरनियुक्ती करण्यात आली आहे. ठाकरे यांनी महाविकास आघाडी सरकार पडल्यानंतर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला होता. त्यानंतर पुन्हा शनिवारी सरकारनं शासन निर्णयाच्या माध्यमातून ठाकरे यांची नियुक्ती केली. या निर्णयामुळे या माध्यमातून सरकार पुन्हा ठाकरेंना बळ देतंय का याची चर्चा सुरू झाली आहे. राज्य सरकारच्या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात मात्र एका वेगळ्याच चर्चेला सुरुवात झाली होती. एकीकडं महायुतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाशी भाजपचं मतभेद वाढत असून शीर्षस्थ नेतृत्वानं आगामी विधानसभा सोहळावर लढवण्याचे सुतोवाच केले. एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेचं चिन्ह आणि नाव असल्यामुळं त्यांना या ट्रस्टवर राहण्याची इच्छा होती, मात्र भाजपनं ती धुडकावलीच. तर दुसरीकडं या नियुक्तीच्या माध्यमातून ठाकरे यांना पुन्हा एकदा सरकारकडून बळ देण्याचा प्रयत्न आहे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती जपण्यासाठी राज्य सरकारनं त्यांच्या स्मारकाची घोषणा केली होती. शिवाजी पार्क येथील महापौर बंगल्याच्या जागेची त्यासाठी निवड करण्यात आली. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक न्यास आणि संस्थेची स्थापना करण्यात आली. परंतु महाविकास आघाडी सरकारची स्थापना करण्यात आल्यानंतर ठाकरे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर न्यासाची पुनर्रचना करत आदित्य ठाकरे यांनी यांची मार्च दोन हजार वीस मध्ये अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती पाच वर्षांसाठी होती. ती मार्च दोन हजार पंचवीस मध्ये संपल्यापासून अध्यक्षपद आणि सदस्यांची पुनर्रचना करणं रखडलेलं होतं. मात्र शनिवारी राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं शासन निर्णयाद्वारे ठाकरे यांची अध्यक्षपदी नियुक्ती केली. तसेच आदित्य यांनाही न्यासात सदस्य म्हणून कायम ठेवण्यात आलंय. उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच आदित्य आणि न्यासाचे सचिव झालेले सुभाष देसाई यांची नियुक्तीही पुढील पाच वर्षासाठी असेल. तर न्यासात भाजप आमदार पराग आळवणी, शिवसेनेचे शिशिर शिंदे यांचीही नियुक्ती करण्यात आली. त्यांचा कार्यकाळ तीन वर्षाचा असेल. राज्याचे मुख्य सचिव, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव, विधी व न्याय विभागाचे प्रधान सचिव आणि मुंबई महापालिकेचे आयुक्त या न्यासाचे पदसिद्ध सदस्य असतील.